लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण लक्ष्मी एंटरप्राइजेस, फ्लोरा फर्निचर, स्टील व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शिवसेनेची संघटना मजबूत करण्यासाठी रविवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी सांगोल्यातील सदानंद मल्टीपर्पज हॉल, मिरज रोड येथे सांगोला विधानसभा मतदारसंघातील शिवसेना, युवासेना, महिला आघाडी, विद्यार्थी आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगोला विधानसभा निवडणूक प्रभारी म्हणून नेमणूक केलेले शिवसेना नवी मुंबईचे जिल्हा प्रमुख विजय चौगुले व आमदार शहाजी बापू पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या बैठकीला युवा सेना जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील, माजी नगराध्यक्षा राणीताई माने, विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख, उपजिल्हा प्रमुख जगदीश पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, पंढरपूर तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर, महिला आघाडी तालुका प्रमुख सीमा इंगवले, युवा सेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, विद्यार्थी संघटना जिल्हा प्रमुख प्रितेश दिघे, शिवसेना शहर प्रमुख समीर पाटील, शिवसेना विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे यांच्यासह विविध पदाधिकारी व शिवसैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निवेदिका माधुरी जाधव यांनी केले. या बैठकीत बोलताना पक्ष निरीक्षक विजय चौगुले यांनी सांगितले की आमदार शहाजी बापू पाटील यांनी मागील 3-3.5 वर्षाच्या कालावधीमध्ये मतदारसंघासाठी मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणला असून वर्षानुवर्षे रखडलेल्या पाण्याच्या प्रश्नासह अनेक मूलभूत समस्या सोडवण्यात महत्वाची भूमिका पार पाडली आहे. आता तुम्ही पुन्हा एकदा शहाजी बापूंना आमदार करण्याची जबाबदारी पार पाडावी, त्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि पक्षाकडून त्यांना मंत्रीपद देऊन नामदार केले जाईल अशी ग्वाही दिली. तर शहाजी बापू पाटील यांनी बोलताना त्यांच्या कारकिर्दीत सांगोला तालुक्यात झालेल्या विकास कामांच्या बळावरच आगामी निवडणुकीला सामोरे जाणार असताना विरोधकांकडे टीका करण्यासाठी कुठलेच मुद्दे शिल्लक नसल्यामुळे त्यांच्याकडून बिनबुडाचे आरोप करण्याचा प्रयत्न होणार आहे. मात्र सांगोला तालुक्यातील जनता पुन्हा मतदानाच्या रूपाने आशीर्वाद देत माझ्या पाठीशी उभी राहील असा विश्वास व्यक्त केला. कार्यकर्त्यांशी बोलताना आमदार शहाजी पाटील हे भावूक झाल्याचेही दिसून आले.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.